इसकी ट्रीटमेंट चालू आहे आणि इसके टाकलं आता पेटीमध्ये.
तिथेच दुखतं ना?
जय जय कर, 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 जय जय, हा जय जय, गुड बॉय.
इकडे पण.
बर्थडे म्हणून आज सगळं मी खूप फॅन आहे.
कसं वाटलं मग आज?
मी बघते ताईचे, ताईचे नाही, एकच एज वाटतं आपलं, 99 ना.
टिक्का बघ किती भारी वाटतोय. रोज लावत जा ऑरेंज टिक्का.
केले पे केले किया किया.
तर बघा सोरू आणि इथे मामी. सोरूचा टिक्का पण भारी वाटतोय आज, है ना सोरू? तुझ्या बाप्पा केला, तुला जास्त खडी साखरच आवडली.
और अभी हम लोग ना सोरू को छोड़ के जा रहे हैं केक कटिंग करने.
और वो लोग भी हमको छोड़ के जाने वाले हैं किधर तो भी.
हाँ, और हम जा रहे हैं अभी मुंबई.
Hello guys, good morning. So welcome back to our YouTube channel Mr Sandy आणि
Mrs Komal. तर आता आम्ही चाललोय कुठे माहिती? माझी बॅग दुखत होती आणि तिचा गुडघा दुखत होता, तर आम्ही त्याची ट्रीटमेंट करणार आहे, मसाज ट्रीटमेंट. तर चलो let's go.
बघा गाईज, आम्ही आलोय पंचकर्माची ट्रीटमेंट करण्यासाठी आणि श्री आरोग्यम या क्लिनिकमध्ये. तर आता स्टार्ट करणार आहे. मी फर्स्ट टाइम करते.
आणि जे पण फक्त आणि आपल्या आपल्या चिकन घरमध्येच आहे कल्याणमध्ये.
हां, ॲक्च्युली भरपूर साऱ्या मुलींना वगैरे गरज असते या गोष्टींची, मसाज, ऑइलिंग वगैरे सगळे.
आणि डिलिव्हरी नंतर तर खूप जास्त गरज आहे.
आणि मी स्वतः यांना बोलत होती, आता हे बदलापूरला यांनी केलं ना तेव्हा, की मला पण हवं आहे. हो हो.
चलो let's go.
Start करू. आणि ना मला ते हे बघून खूप भीती वाटते.
पण जास्त आम्ही काय तसं दाखवू नाही शकत, कारण का समजून जा.
एक्सपिरियन्स सांगेल मला कसा होता. रीलमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेलच.
किचन मॅन्युअल ट्रीटमेंट चालू झालेली आहे.
म्हणजे याच्यामध्ये जर पित्त वगैरे असेल कुणाला किंवा मधुमेहाचा त्रास असेल.
हा शब्द एक वापरू शकतो आपण की मधुमेहामुळे पायांची जे संवेदन शक्ती कमी होण्यास जे काही हे आहे ते कमी होतं.
त्याच्यामुळे ह्याच्याने इम्प्रूव्ह.
कारण मधुमेहामुळे होतं ना पायांना.
मेन पायामुळे म्हणजे पप्पांना माझं तेच झालं ॲक्च्युली माझ्या घरी.
जर समजा बघा ज्यांचं हे म्हणतात गुडघ्याची गादी झिजली असं सांगतात, तर मग अशा वेळेस ना ऑपरेशन एक सांगतात की तुम्हाला नवीन हे टाकावं लागेल.
एजेड.
हां, तर मग एजेड काय आता कमी एजपासून पण होत आहे ते. तर मग अशा केसेसमध्ये ना आपण सुरुवात पाचनापासून करतो. मग त्याच्यात हे पोटली आधी फायदेशीर ठरतं. मग पोटलीनंतर मग एक तेलाची धारा असते, स्पेसिफिक तेल यूज केलं जातं आणि ते 45 मिनिट ते मुरवलं जातं. आणि ह्याच्यामध्ये पण सेम पूर्ण म्हणजे तुम्हाला तिथल्या मसल्स आहेत त्या रिलॅक्स केल्या जातात पॉईंटनुसार.
असं. आणि मग ते हळूहळू गादी पण बनायला लागली आहे. बऱ्याच केसेसमध्ये आम्ही बघितलंय ते.
बॅक प्रॉब्लेमला पण चांगलं आहे.
आता उलट फिरव.
खुश झालते ना 2 मिनिट आधी गंधाला.
<laughs> मी श्वास सोडलेला आणि परत श्वास घेतला.
ते तसंच होतं. जास्त नाही ना? नेक्स्ट वेळेला थोडंसं गरम घ्या.
तो इसकी ट्रीटमेंट चालू आहे आणि इसके टाकलं आता पेटीमध्ये. स्टीमची पेटी आहे का, स्टीम चालू आहे.
MRI
MRIची मशीनमध्ये टाकलेलं तेव्हा कसं डेंजर होतं ना सिच्युएशन.
माझी ट्रीटमेंट रोज घेते.
काल आहेस काय, बरं वाटतंय का?
अरे गाईज, आत्ताच ट्रीटमेंट झाली जस्ट आणि पंचकर्माची ट्रीटमेंट केली मी. खूप छान रिलॅक्स फील वाटतं मला. तर तुम्ही पण नक्कीच कल्याणमधले असतील, खूप म्हणजे इकडे जवळपास असतील तर नक्कीच कल्याणमध्ये येऊन व्हिजिट करू शकता श्री आरोग्यमच्या क्लिनिकमध्ये. खूप छान इथे रिलॅक्स फील वाटते मला स्वतःला आता. तर तुम्ही पण नक्कीच या आणि स्क्रीनवर मी नंबर देते तुमच्यासाठी.
तर आता ना इसकेने खरं बोलतो, एवढं थकून येऊन ना, खरं बोल, हिच्या जागी मी असतो ना, एवढं मसाज करून आलो असतो ना मी, तर जाऊन डायरेक्ट झोपलो असतो. एवढी झोप येते ना, हे मसाज बॉडी पेनचा जेव्हा होतो ना, मसाज केला एवढी मजा येते ना, झोपून घेतो. बिचारी खरंच रिस्पेक्ट करतो. माझी बायको म्हणून नाही, कोण पण पोरगी असेल तरी मानू शकतो. एवढी आली पण झोपली नाही, केसाचे तेल पण नाही धुतलं आहे, केस बघता तेल पण नाही काढलं, आंघोळ पण नाही केली अजून आल्यापासून. सकाळी केली ती भेंड्याची भाजी केली आत्ता आणि भात केला आणि सो माझ्यासाठी रताळे पण टाकली बिचारी, उपवास आहे माझा सॅटर्डे म्हणून, आणि चहा पण दिला. अजून काय पाहिजे सांगा नवऱ्याला ह्याच्यापेक्षा. आणि लोकांना काय वाटतं माहिती का, फिरतात, एक स्टोरी टाकली फिरायच्या हॉटेल बिटेचे, लोकांना वाटतं फिरतात, एन्जॉय करतात. आणि एन्जॉयच्या मागचं तर बघा किती मेहनत असते. रिस्पेक्ट लाईफ, तुला गिफ्ट घेईन मोठा लाईफमध्ये. अरे राहू दे, ऐकते माझी.
आणि आता बघा ना, घर पण आवरलं का येऊन. आता पाणी भरेल आणि मग नंतर आम्ही हा भरतो, फेकतो मी.
पिशवी फेकून द्या.
आता पूजा केलेलीच होती आणि घर पण आवरला. आणि आता काय माहिती तुम्हाला, तर आता आपण जाऊया. आज हिच्या बेस्ट फ्रेंडचा बड्डे कोणाचा का मॅगी, ती मॅगी मॅगी असायची लय पहिले पहिले खूप ब्लॉगमध्ये होती, पण सध्या जॉबला लागल्यापासून फ्रेंडशिप सर्व लांब होऊन जाते लग्न झाल्यावर ना. लग्नाच्या अगोदर सर्व फ्रेंडशिप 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 लवशिप सर्व असतं. लग्नानंतर फक्त जसं बड्डे पार्टी काहीतरी फंक्शन तेव्हाच भेटणं होतं जगामध्ये, तुम्हाला माहिती आहे. पण मित्र ठेवायचे लाईफमध्ये, कधी ना कधी कामाला येतात. मित्रांसमोर दुःख दुःख भरी कहाणी आपण जेव्हा शेअर करतो ना तर सपोर्ट भेटतो. एसकेला काय वाईट वाटलं.
बाबू बाबा ही स्कूटी चालवायला शिकले आहे. डेंजर खतरनाक. नको टाकू पटकन.
आता आम्ही आलो मंदिरामध्ये. ते एसकेला घेतलं मी जिममधनं आलो डायरेक्ट आणि एवढा दमलेलो ना बाईचं बघतो ते पूर्ण असे ना कडक झालेले आज ना.
अभी हम लोग जा रहे हैं शिवानी ब्रो का बर्थडे करने.
कसं दिसतं? बघू जरा. हे बघ कसा गोवा आणला आज मी. चला.
खरंच आलाय.
गोवा म्हणजे अख्खा दुखवला हात माझा सराने. मार चंडी पाच चंडी. अरे बोला तर रडायला आलतो आज मी पूर्ण.
चला.
हे बघ, अगं नसा पाडला ना सराने.
शुभम.
चलो.
शुभम, प्रिया आणि मम्मी, स्वरूप सगळे आहेत आम्ही आज.
जय जय कर, चल, जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय, हा जय जय, गुड बॉय.
इकडे पण झालं परत.
तेल तुला.
मला ना टिक्का बघ किती भारी वाटतोय. रोज लावत जा ऑरेंज टिक्का.
केले पे केले किया किया.
तर बघा सोरू आणि इथे मामी. सोरूचा टिक्का पण भारी वाटतोय आज, है ना सोरू? तुझ्या बाप्पा केला तुला जास्त खडी साखरच आवडली.
और अभी हम लोग ना सोरू को छोड़ के जा रहे हैं केक कटिंग करने.
और वो लोग भी हमको छोड़ के जाने वाले हैं किधर तो भी.
हाँ, और हम जा रहे हैं अभी मुंबई.
ए,
नवी मुंबई. आज आज आएंगे हम रात को सुबह.
अगं ते फोटो सांगतो.
तुला
भेटले होते तुम्हाला आपल्या
वागला वागला दा शिव केनला वागला केक हुआ है.
तुम्ही छान सोडले आता मी ते एक विक्रोळीला
का बोलते?
ते व्हिडिओ बघतात, त्यांनी आम्हाला थांबवलं डायरेक्ट आणि आता
फोटो काढूया आपले. बड्डे झालेत ना, मी बघितलं की बर्थडे म्हणून आज
सगळं.
कसं वाटलं मग आज?
मी खूप फॅन आहे हा. मी बघते ताईचे, ताईचे नाही, एकच एज वाटतं आपलं, 99 ना, हा सेम कोमलचे.
तुम्हाला
कुठं राहिला तुम्ही? चल मित्र, thank you, happy birthday.
तरी ती मंदिराजवळ.
मंदिरात गेले टोटल.
बर्थडे गर्ल आलेले आहे. आता आम्ही चाललो सर्वजण कुठे?
बर्थडे विश करायला.
बर्थडे सेलिब्रेट करायला.
विश नाही का, पार्टी करायला.
बर्थडे सेलिब्रेट करायला.
नाही, बर्थडे विश करायला आम्ही चाललोय आता.
आणि
आणि मी थोडं मुद्दाम टाइमपास करतो कारण आम्हाला 12 वाजवायचे.
आणि ना खूप मस्त फॅन भेटलेले, तर बिचाऱ्यांनी एक ब्लॉग बी बघत होते आणि डायरेक्ट गाडी थांबवली आम्ही आणि मस्त भेटलं, फोटो काढले.
हो, आणि मी असं एक डोळ्याने बघितलं मागूनच, ती ना खूप लांबून ते मागे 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 आली खूप फास्ट.
मला तर शिवानीची बहीण मी नाही का पहिलं असं वाटलं मला, शिवानी शिवानी केलं ना तिने.
हो, तिने सगळ्यांना ओळखलं.
ती डिरेक्टली मला बोलली, बाहेर ये, बाहेर ये.
सर्वांना ओळखलं, म्हणजे किती कट्टर फॅन असेल. तर ती बोलली की नाही होता आमचा केक वाला, हा तो केकवाला शिवानी, सर्वांना ओळखलं.
तिने सगळे प्रेग्नन्सी पासून बघतात. केकवाला, केकवाला नाही गाईस, तो फ्रेंड आहे आमचा, पण तो केकच्या शॉप मध्ये
<laughs>
ते पण
त्याच्यामुळे.
तसंच बेकर.
बोलले ना की केक शॉप पटकन ते असं बोलली, हा केक
हा, एवढं ती
हा मग केक शॉप.
शॉप.
म्हणजे क्लिअरली सगळं बघते ना व्हिडिओ.
हा बरोबर बरोबर होतं, परफेक्ट.
मम्मी कशी आहे, मम्मी बरीच असणार, पप्पा कसे, पप्पा बरेच असणार, सगळं तिला माहिती होतं कोण आहे, प्रिया कशी आहे, ब्लॉग बघते.